विदर्भात यावेळचे निकाल धक्कादायक आहेत. गेल्या वेळी भाजपला दहापैकी नऊ जागा मिळाल्या होत्या, फक्त एक जागा काँग्रेसला मिळाली होती आणि तेव्हा भाजपची शिव शिवसेनेसोबत युती होती. मागच्या वेळेस काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची युती होती, म्हणजे आघाडी होती. पण यावेळेस मात्र भाजपला विदर्भात मोठा फटका बसला आहे. म्हणजे दहापैकी फक्त सात जागा महा महा महायुतीला मिळाल्या आहेत, त्यातल्या दोन भाजपला आहेत आणि एक शिंदे गटांच्या शिवसेनेला आहे. तर हा फटका बसण्याचं कारण खूपच म्हणजे सगळ्यांना ठाऊक असलेलं आहे. भाजपनी भाजपचे सगळे नेते जे राज्याचे नेतृत्व करतात, देशाचं नेतृत्व करतात, ते सगळे विदर्भातून येतात आणि विदर्भात विदर्भातच त्यांना त्यांचा गड राखता आला नाही असा हा निकाल जाणवून देतो. त्याच्यामागे दोन तीन महत्वाची कारणं आहेत. एक कारण म्हणजे विदर्भातला शेतकरी वर्ग हा ऐन निवडणुकीच्या काळात सोयाबीन आणि कापसाचे भाव पडल्यामुळे खूप नाराज होता. त्याचा मोठा फटका विदर्भातल्या भाजप भाजपच्या उमेदवारांना बसला. दुसरी एक मोठं समीकरण विदर्भामध्ये यावेळेस त्या समीकरणाने खूप काम काम केलं, ते म्हणजे डी एम के, दलित, मुस्लिम आणि कुणबी. तर या कुणबी समाजामध्ये अजूनही भाजपला आपला स्वतःचा प्रभाव निर्माण करता आला नाही. एकही नेतृत्व या समाजाचं भाजपमध्ये जे सर्वमान्य आहे असं नाही. त्याचा मोठा फटका ह्या तीन समाज एकत्र आल्यामुळे, तीन समाज किंवा धर्माचे लोक एकत्र आल्यामुळे त्याचा मोठा फटका भाजपला बसला. आणि प्रत्येक मतदारसंघात साधारण बावीस ते सदतीस टक्क्यांपर्यंतची ही मतपेढी होते आणि ही मतपेढी निर्णायक ठरली. त्यानंतर आदिवासी सुद्धा भाजपपासून दुरावल्याचं गडचिरोलीतल्या निकालातून स्पष्ट झालं आहे. रामटेकमध्ये आणि यवतमाळमध्ये महायुतीने उमेदवार कशासाठी बदलवले हे सुरुवातीलाही कोणाला कळलं नव्हतं आणि आता निकालानंतर ते सिद्धच झालं की हा प्रयोग पूर्णपणे फसला. शरद पवारांना वर्धेत यश मिळालं, त्याच्यासाठी त्यांच्यासाठी तो मतदारसंघ नौका होता, त्यांची विदर्भात फारशी ताकद नाही त्यांच्या पक्षाची, तरीही महाविकास आघाडी एक संघ राहिल्यामुळे त्यांना त्याचा फायदा झाला. दुसरा एक मुद्दा, मराठा आरक्षणामुळे ओबीसीचा जो वर्ग होता हा खूपच दुखावला होता की एक ना एक दिवस हे आरक्षण आमच्या मुळावर येईल, हे आमच्यात त्यांचा समावेश होईल. ही नाराजी भाजपने कधीही लक्षात घेतली नाही. ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही असं नेते सांगत होते, पण तसं चित्र प्रत्यक्ष जमिनीवर नव्हतं. हा वर्ग पूर्णपणे मोठ्या प्रमाणावर महाविकास आघाडीकडे वळल्याचं या निवडणुकीच्या निकालातून सिद्ध झालं आहे.
याचं आणखी एक चांगलं उदाहरण म्हणजे भंडारा लोकसभा मतदारसंघात नाना पटोले ऐनवेळी उभे राहिले नाही आणि त्यांनी डॉक्टर पडोळे नावाच्या नवख्या डॉक्टरांना उमेदवारी दिली, ते सुद्धा निवडून आले. इतका हा वर्ग या महाविकास आघाडीकडे वळल्याचं चित्र आहे. थेट लढतीमध्ये विदर्भामध्ये भाजपला यश मिळत नाही हे आजवरचा गणित, राजकीय गणित सांगते. यावेळेस वंचित वर भाजपची बरीच मदार होती, पण वंचितचे उमेदवार कुठेही चालले नाही विदर्भात, फक्त अकोला आणि बुलढाण्याचा अपवाद वगळता. त्या बरोबर ज्या दोन ठिकाणी वंचितला भरपूर मतं मिळाली त्या दोन ठिकाणी भाजपला विजय मिळाला, म्हणजे महायुतीला विजय मिळाला. इतर ठिकाणी मात्र वंचितच्या उमेदवारांचं म्हणजे खिजगिनतीतही नाही अशा पद्धतीची त्यांना मतं मिळाली आणि थेट लढतीचा फायदा महाविकास आघाडीला मिळाला. काँग्रेसमध्ये, राष्ट्रवादीमध्ये किंवा शिवसेनेमध्ये फारशी बंडखोरी झाली नाही, सगळे नेते एक संघपणे लढले, त्याचाही फायदा यांना यांना मिळाला. आणि मोदी हेच ओबीसींचा खरा चेहरा आहे असा प्रचार भाजपकडून केला गेला, पण मोदींच्या विरुद्ध ग्रामीण जनतेत, शेतकऱ्यांमध्ये, युवा वर्गामध्ये प्रचंड नाराजी होती, त्याचा खूप मोठा फटका भाजपला मिळाला. मुळात बहुजन केंद्रीय राजकारण हा विदर्भासाठी मुख्य आधार असतो निवडणुकीत विजय मिळवायचा असेल तर, ते भाजपनी केलं नाही. अल्पसंख्याक केंद्रित राजकारण करण्याचा फटका भाजपला बसला आणि याचे खूप दूरगामी परिणाम संभवतात. एकेकाळी विदर्भ हा काँग्रेसचा गड होता, तो नंतर भाजपने आपल्या जवळ केला, तो केवळ ओबीसी एका बाजूनी भाजपच्या बाजूनी झुकल्यामुळे. आता मात्र पूर्ण चित्र उलट झालं आहे. त्याच्यामुळे विधानसभा निवडणुकीत काय होईल हे वेगळं सांगायची गरज नाही. याच्यातून भाजप खरोखर आत्मपरीक्षण करणार की नाही, आमची काहीच चूक नव्हती अशीच असंच पालुपद पुन्हा लावणार, कारण अहंकाराची भाषा ही भाजपच्या नेत्यांमध्ये सातत्याने दिसत होती. मतदारांना गृहीत धरण्याचं काम भाजपचे नेते करत होते. जे गडकरी देशात लोकप्रिय आहे ते फक्त सव्वा लाख मतांनी नागपुरात निवडून आले, ते सुद्धा म्हणायचे की मी मतं मागायला जाणार नाही, मी प्रचार करणार नाही. तर असं मतदारांना गृहीत धरणं कोणत्याही मतदाराला आवडत नाही आणि त्याचा फटका भाजपला या पराभवातून बसला आहे.